नमस्कार. दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलीसाठी एक चांगली बातमी महाराष्ट्र शासनाने दिलेली आहे. त्या शासन निर्णयाची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सर्वांचे हक्काचे channel Divyang T V Marathi subscribe करा, लाईक करा, कमेंट करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दुर्बल घटक E W S, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग S E B C तसेच इतर मागासवर्ग O B C या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के ऐवजी शंभर टक्के लाभ मंजूर करण्याबाबत महाराष्ट्र शासन उच्च व तंत्रशिक्षण विभाग दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस संदर्भ एक शासन निर्णय दिनांक एकतीस तीन दोन हजार सोळा. दोन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग शासन निर्णय दिनांक दोन हजार सोळा. तीन उच्च व तंत्रशिक्षण विभाग शासन निर्णय दिनांक सात दहा दोन हजार सतरा. चार महिला व बालविकास विभाग शासन निर्णय दिनांक सहा चार दोन हजार तेवीस. प्रस्तावना. उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग व कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग या विभागाच्या अधिपत्याखालील शैक्षणिक संस्थांद्वारे राबविल्या जाणाऱ्या व्यावसायिक अभ्यासक्रमांना केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे घेण्यात येणाऱ्या इतर मागास प्रवर्ग O B C, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक E W S आणि सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग S E B C या प्रवर्गातील वार्षिक कौटुंबिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असलेल्या पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभ देण्यात येतो. व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलीचे प्रमाण छत्तीस टक्के इतके मर्यादित आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार व्यावसायिक शिक्षणातील मुलीचे प्रमाण वाढीच्या दृष्टीने व मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त व्हाव्या, तसेच महिला सक्षमीकरणांतर्गत आर्थिक पाठबळाअभावी व्यावसायिक अभ्यासक्रमाचे शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नयेत ही बाब विचारात घेऊन राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजीच्या झालेल्या बैठकीतील विचारविनिमयांती पुढील निर्णय घेण्यात येत आहे.
शासन निर्णय राज्यातील सामाजिक मा शासकीय महाविद्यालये, शासकीय शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालये, अंशतः अनुदानित टप्पा अनुदान व कायम अनुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतने, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे, खाजगी अभिमत विद्यापीठे, स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे वगळून व सार्वजनिक विद्यापीठांतर्गत येणाऱ्या उपकेंद्रातील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमास शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबविण्यात येणाऱ्या केंद्रीय व्यवस्थापन कोट्यातील व संस्था स्तरावरील प्रवेश वगळून प्रवेशित विद्यार्थ्यांपैकी ज्या मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे, अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील, इतर मागास प्रवर्गातील, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या अर्जाचे नूतनीकरण केलेल्या मुलींना उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभाग या विभागाकडून सध्या देण्यात येणाऱ्या परीक्षा शुल्क व परीक्षा शिक्षण शुल्काच्या पन्नास टक्के लाभऐवजी शंभर टक्के लाभ देण्यास शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून शासन मान्यता देण्यात येत आहे. तसेच यासाठी येणाऱ्या रुपये नऊशे सहा पॉईंट पाच कोटी एवढ्या अतिरिक्त आर्थिक भारास मान्यता देण्यात येत आहे. दोन. वरीलप्रमाणे शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क यामध्ये शंभर टक्के सवलत देण्याच्या योजनेचा लाभ कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेश असलेल्या नूतनीकरण केलेल्या महिला व बालविकास विभाग शासन निर्णय दिनांक सहा चार दोन हजार तेवीसमध्ये नमूद केलेल्या संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुली व मुली यांनासुद्धा अनुज्ञेय करण्यात येत आहे. तीन. सर्व संबंधित प्रशासकीय विभागाकडून आर्थिक तरतुदी सुधारित करून सदर योजनेचा निधी हा संबंधित प्रशासकीय विभागाच्या लेखाशीर्षांतर्गत अर्थसंकल्पित करण्यात यावा. तसेच शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क लाभाच्या अंमलबजावणीकरिता सर्व संबंधित प्रशासकीय विभागांनी आवश्यकतेनुसार स्वतंत्र आदेश निर्गमित करावेत. चार. मराठा आरक्षण व सुविधा मंत्रिमंडळ उपसमितीच्या निर्णयानुसार EWS प्रवर्गास इतर मागास प्रवर्गाप्रमाणे उत्पन्न मर्यादेचे निकष एकसमान करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने प्रस्तावित केल्यानुसार उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या दिनांक सात दहा सतरा रोजीच्या शासन निर्णयामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यास मान्यता देण्यात आहे. अ. EWS आरक्षणातून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत लाभ अनुज्ञेय करताना EWS प्रमाणपत्राऐवजी आई व वडील दोन्ही पालकांचे एकत्रित उत्पन्नावर आधारित सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र अनुज्ञेय करण्यात येत आहे. तथापि जे विद्यार्थी नोकरीत असतील त्यांच्या आईवडील यांच्या उत्पन्नासोबत विद्यार्थ्याचे उत्पन्न उत्पन्न प्रमाणपत्रासाठी विचारात घेण्यात यावे. आ E W S आरक्षणातून शैक्षणिक प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेचा लाभ प्रथम वर्षाकरिता मिळाल्यानंतर ही सवलत त्याचा अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत अनुज्ञेय राहील. अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षापासून दरवर्षी उत्पन्न प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता भासणार नाही. पाच. उत्पन्न प्रमाणपत्राबाबतच्या उपरोक्त तरतुदी संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांनासुद्धा अनुज्ञेय करण्यात मान्यता देण्यात येत आहे. सहा. संबंधित प्रशासकीय विभागांनी वरीलप्रमाणे त्यांच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करावी. या व्यतिरिक्त योजनेच्या अटी व शर्ती कार्यपद्धती कायम राहतील. सदर शासन निर्णय दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार नावाने उपसचिव महाराष्ट्र शासन प्रति सर्व सन्माननीय महोदयांना. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीसपासून सर्व उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींनी या शासन निर्णयाचा लाभ घ्यावा. हा शासन निर्णय शासनाच्या संकेतस्थळावर सध्या तरी उपलब्ध नाही, त्यामुळे सर्वांनी याची प्रिंट काढून आपल्या संग्रही ठेवावी. सर्वांना या येणाऱ्या शैक्षणिक वर्षासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.